जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज इंडिया टुडेमध्ये आलेली ही बातमी आणि काल सर्वांना माहिती आहे की बाबा सिद्दीकी यांच्या फॅमिलीने हायकोर्टामध्ये रिट याचिका टाकलेली आहे की तपास योग्य दिशेने चालू नाही आहे. काही पुरावे आम्ही पोलिसांना देण्याचा प्रयत्न करतोय, पण पोलीस ते कन्सिडर करत नाही आहेत. आणि भरपूर गोष्टी त्यांनी मांडल्या. भरपूर जणांची नावं ते याचिकेमध्ये घेतलेत. पृथ्वीजीत चव्हाण, अशोक मुंद्रा, मोहित कंबोज हा त्यांना मुख्य संशयित वाटतो. त्याच्याबरोबर त्यांनी महेंद्र कल्याणकर SRAचे अधिकारी आणि पोलिसांची ही भ्रष्ट युती यातून बाबा सिद्दीकी यांचा खून झालेला आहे आणि त्यांना वाटत नाही की बिश्नोई गँगचा याच्यामध्ये काही संबंध आहे. ही अशा पद्धतीची केस त्यांनी याचिका टाकल्यानंतर जिशान सिद्दीकी यांची ZY+ security काल कमी करण्यात आलेली आहे. 12 पोलिसांवरून 2 पोलिसांवर त्यांची सिक्युरिटी नेली आहे. मला वाटतं की अशा पॉवरफुल लोकांच्या विरोधामध्ये केस टाकल्यानंतर सरकारने त्यांची सुरक्षा वाढवणं गरजेचं होतं. गृहमंत्रालय ने सुरक्षा वाढवायच्या जागी सुरक्षा कमी केलेली. मला यामध्ये कुठेतरी गृहमंत्रालयाचा संबंध आहे का हेही विचार करण्याची गरज आहे. कारण एखाद्याला सिक्युरिटी द्यायचं, एखाद्याची सिक्युरिटी कमी करण्याचा अधिकार हा गृहमंत्रालयाचा असतो, गृहमंत्र्यांचा असतो. आणि इतक्या तत्परतेने सेम डेला त्यांची कशा पद्धतीने सिक्युरिटी कमी होते हा सर्व विषय विचार करण्यासारखा आहे. आणि पब्लिक प्रॉसिक्युटर सांगतात की कोर्टामध्ये सांगतात की ती कमी केली आहे, जर तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मागून घ्या. तर ही बातमीची लिंक तुम्हाला देतोय, ही वाचून घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्स सर्व कळतील. धन्यवाद.